मराठा क्रांती चॅनल मध्ये स्वागत आहे. चिंचवडे तालुका करवीर येथील गल्ली मेंबर्स या सार्वजनिक तरुण मंडळातर्फे दीपावली निमित्त छत्रपती शिवराय यांच्या 385 गड आणि किल्ले यांच्यापैकी राजगड या किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभा करून शिवरायांची अस्मिता आणि संस्कृती जपण्याचं दर्शन आज करवीर तालुक्यात पाहावयास मिळाले. चिंचवडे येथील गल्ली मेंबर्स या ग्रुपचे कौतुक करण्यासारखं आहे. एक महिना अगोदर छत्रपती शिवराय यांच्या राजगड या गडाची प्रतिकृती उभा करण्याचे कार्यकर्त्यांची धावपळ होत होती. दिवाळीच्या अगोदर ती पूर्ण झाली. यांमध्ये सर्व अबालवृद्ध यांनी मोठ्या हिरहिरीने सहभाग घेतला. यावेळी गल्ली मेंबरचे कार्यकर्ते श्रीनय पाटील, वैभव पाटील, रुद्र पाटील, दीपक पाटील, प्रकाश पाटील, सूरज पाटील, वेदांत पाटील, युवराज पाटील, स्वराज पाटील, सरदार पाटील, श्रीकांत पाटील, बाजीराव पाटील, संभव पाटील, उत्कर्ष पाटील, प्रकाश पाटील, राजाराम पाटील, विक्रम पाटील, शर्विल पाटील, यश कदम, अवधूत कदम, संजय कदम, युवराज कदम, प्रदीप पाटील, प्रज्योत पाटील, विनय पाटील, नामदेव पाटील, अनिकेत पाटील, श्रेयस पाटील, श्री पाटील, शिवांश मोळे, शंभू मोळे, युवराज मोळे, अमर मोळे, अधिराज मोळे, अक्षय मोळे, ओंकार पाटील, निवृत्ती पाटील, विनायक पाटील, कौस्तुभ पाटील, प्रमोद पाटील, नवनाथ पाटील, वेदांत पाटील, विजय पाटील, संजय पाटील, अजय पाटील, शौर्य पाटील, भरत पाटील यांनी अधिक परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन म्हणजे घंटी हे चिन्ह क्लिक करा.